नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश जाधव आणि आजची तारीख आहे 9 मे 2024, वार आहे गुरुवार. आजचे मार्केटमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव चालू आहे, तुरीला काय बाजारभाव चालू आहे आणि हरभऱ्याला काय बाजारभाव चालू आहे ते सविस्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सोयाबीनला जास्तीत जास्त मार्केटमध्ये भाव चालू आहे 4400, 4450 आणि 4500 इथपर्यंत मार्केटमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. 4400पासून 4450पर्यंत, काही काही सोयाबीनला 4300पासून 4400पर्यंतही भाव चालू आहे. आणि तुरीची आपण गोष्ट केली तर तुरीला 11,000, 11,100, 11,200 चांगल्या तुरीला मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. आणि लो क्वालिटीची तूर असेल तर 10,500पासून 11,000पर्यंत या दरम्यान तुरीला बाजारभाव चालू आहे. चांगली वाळेल कणक तूर असेल, साफ माल असेल तर 11,000, 11,200 मार्केटमध्ये तुरीला बाजारभाव चालू आहे. आणि चण्याचे बाजारभाव, चण्याचे आपण जर भाव पाहिले आजचे तर 5800पासून 6200पर्यंत मार्केटमध्ये चण्याला बाजारभाव चालू आहे. 5859, 6000 या दरम्यान मार्केटमध्ये चण्याला बाजारभाव चालू आहे. आणि हळदीला 16,000, 16,500 वाशिम जिल्ह्यामध्ये, पण 14,500पासून 16,000पर्यंत वाशिम जिल्ह्यामध्ये हळदीला बाजारभाव चालू आहे. तर हे होते आजचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. फेसबुकवर नवीन असाल तर फॉलो करा. पुन्हा भेटूया पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.